नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला कमाल असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. फायनली आता सरू मुंबईमध्ये येणार आहे आणि मुंबईमध्ये आल्यानंतर तिची आणि कमळीची भेट होणार आहे, तेही चक्क जेलमध्ये. तेव्हा आता सरू जेलमध्ये कशी काय पोचली, त्यानंतर त्यांची भेट कशा पद्धतीने होते, काय काय होते, सगळं सगळं आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. आजचा व्हिडिओ इतका इंटरेस्टिंग आहे ना प्रेक्षकांनो, अजिबात स्किप करू नका. तर आपण पाहतो की आता कमळीला पोलीस घेऊन जातात, पण इथे मात्र प्रेक्षकांनो एक गोष्ट चांगली घडते. निंगी एकटी नसते, तिच्याबरोबर बंड्या असतो आणि दोघे आता विचार करत असतात कमळीला जेलच्या बाहेर कसं काढायचं. बंड्या बोलतो आपण एक काम करू, ऋषी सरांना फोन करू, आता तेच काहीतरी करू शकतील. पण ऋषी मात्र डाराडूर झोपलेला असतो, त्याला काय आवाज ऐकूच येत नाही. दुसऱ्या दिवशी आपण पाहतो तर काय निंगी बंड्या दोघे आता कमळीला भेटायला येतात. ते दोघेही तिला सांत्वन करतात आणि बोलतात, कमळी तू अजिबात काळजी करू नकोस, आम्ही दोघे आहे ना, आम्ही दोघे काहीतरी करू. प्राजूने जर साक्ष दिली तर सगळं नीट होईल, मी प्राजूला भेटते. तेव्हा कमळी बोलते, नाही नाही निंगी, आपण प्राजूबद्दल कोणाला सांगायचं नाहीये, कारण ही गोष्ट जर बाहेर आली ना तर फार मोठी बदनामी होईल. आणि हे ऐकून तर बंड्या लई चिडतो. तो बोलतो, कमळे अगं सगळ्यांचं भलं करण्याची तुझी सवय कधी जाणार आहे? तेव्हा कमळी बोलते, हो हीच माझ्या आईची शिकवण आहे आणि मी ती मोडणार नाही. तुम्हा दोघांना शपथ आहे, तुम्ही दोघे मला वचन द्या की प्राजूबरोबर जे काही घडलं होतं ते तुम्ही कोणाला सांगणार नाही. आणि अशा प्रकारे ती त्या दोघांकडून शपथ घेते. ते दोघे वचन देतात आणि बाहेर निघून येतात. तेवढ्यातच तिथे ऋषीसुद्धा येतो. ऋषीसुद्धा बोलतो, कमळी अगं हे सगळं कशा पद्धतीने घडलं, काय घडलं? तेव्हा कमळी बोलते, ऋषी सर तुम्हाला माहीतच आहे मी असलं कधीच काही करणार नाही, मला कुणीतरी फसवतंय. आणि ती मुलगी जी कोणी होती ना तिचं पहिलं नाव सांग, कारण जोवर ती मुलगी साक्ष देणार नाही तर तू या जेलमधून सुटू शकणारच नाहीस. तू आत्ताच्या आत्ता त्या मुलीचं नाव सांग, मी तिला घेऊन येतो, ती साक्ष दिल्यावर तू लगेच सुटशील. पण कमळी काय त्या मुलीचं नाव सांगायला तयार नसते. ऋषी तिला खूप विनंती करतो पण कमळी काय नाव सांगत नाही. फायनली तो आता बाहेर येतो. तो आता बंडे आणि निंगीला विचारतो की ती मुलगी कोण आहे, मला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे ती मुलगी कोण आहे. पण कमळीने शपथ घेतल्यामुळे ते दोघेही त्या मुलीचं नाव सांगत नाहीत. तेव्हा ऋषी बोलतो, ठीक आहे, कुणीही मला त्या मुलीचं नाव सांगू नका, मी वकिलांना फोन करतो आणि कमळीच्या बेलची तयारी करतो. इकडं आता फायनली सरूसुद्धा मुंबईला आलेली असते, कारण कामिनीचे गुंड तिचा पाठलाग करत असतात आणि फायनली ती आता मुंबईला पोचलेली असते. कुठे जावं, काय करावं, कमळीला कसं शोधावं तिला काहीच माहीत नसतं. ती विचार करते, गडबडीत मी बंड्याचा नंबरसुद्धा आणायला विसरले, आता मी काय करू? सरू आता एका स्टॉलवरती येते. तिला खूप तहान लागलेली असते. ती म्हणते, दादा प्यायचं पाणी मिळेल का? पण तो माणूस खूपच भला माणूस असतो. तो बोलतो, ताई तुमच्या तोंडावरून असं दिसतंय तुम्हाला भूकसुद्धा लागली आहे, थांबा मी तुम्हाला चहासुद्धा देतो. असं म्हणतच स्वतः गंजातलं पाणी काढतो आणि तिला देतो आणि बोलतो, ताई एक काम करा, तुम्ही स्वतःचा चेहरा धुवून घ्या, तर मी तुमच्यासाठी चहा बनवायला घेतो. सरू आता साईडला येते आणि चेहरा धुवू लागते आणि बरोबर त्याच वेळेला तिथे राजन येतो. राजन सुद्धा बरोबर त्याच टपरीवरती आलेला असतो. सरू त्याला पाहते आणि लगेच डोक्यावरती पदर घेते, कारण तिला असं वाटत असतं की राजनने तिला ओळखू नये.
पण बघा प्रेक्षकांनो, नशिबाचा काय फेर आहे, त्या दोघांची धडक होते. धडक झाल्यामुळे राजनच्या हातातला गरम गरम चहा त्याच्या हातावरती सांडतो. त्याचा हात पूर्णपणे भाजतो. ते पाहून सरू घाबरते. ती त्याला साईडला एका बाकावरती बसवते. ती लगेच त्याचा हात पकडते, त्याला खुर्चीवरती बसवते. त्याच्या हातावरती थंड पाणी ओतते आणि इतकंच की काय, ती चक्क तिची साडी फाडते आणि त्याच्या हाताला बांधते. राजन तर तिच्याकडे बघतच राहतो. त्याला काही समजायला मार्ग नसतो की एखादी अननोन बाई आपल्यासाठी इतकं का करतेय. तो तिचा चेहरा बघण्याचा प्रयत्न करू लागतो, पण सरू इतकी घाबरलेली असते ती तिकडून पळून जाते. राजन आता त्या माणसाला बोलतो, किती झाले पैसे? तेव्हा तो माणूस बोलतो, 20 रुपये. राजन आता त्याचं वॉलेट शोधू लागतो, पण त्याला काही त्याचं वॉलेट सापडत नाही. तो बोलतो, बापरे, माझं वॉलेट कुठं गेलं? इकडे आपण पाहतो तर काय, अनिका सुद्धा कमळीला भेटायला आलेली असते, तिची मजा घ्यायला आलेली असते. ती बोलते, कमळी टमळी, मी तुला म्हणाले होते की माझ्या विरोधात जाऊ नकोस, इलेक्शनमध्ये उतरू नकोस, आता बघितलंस ना, आता बस या जेलमध्ये अख्खं आयुष्य काढ, इथे सडत बस. तेव्हा कमळी बोलते, ते मला तू नको सांगूस, मी कुठे राहायचं आणि काय करायचं ते. आणि तसं पण ऋषी सर वकिलांशी बोलले आहेत, त्यामुळे आता लवकरच माझी बेल होणार आहे. आणि हे सगळं ऐकून तर अनिकाचं डोकंच फिरतं. ती बोलते, काय असं झालं तर फार अवघड होईल, आता मलाच काहीतरी करावं लागेल. असं म्हणतच ती सरळ आता नयनताराला गाठते आणि तिला बरोबर भडकवते. ती म्हणते, आंटी तुम्हाला माहिती आहे का तिकडे ऋषी काय करतोय? तो त्या कमळी टमळीची बेल करतोय. तुम्हाला माहिती आहे का ती क्रिमिनल आहे आणि अशा मुलीची तो बेल करतोय. आंटी प्लीज तुम्ही सांगू नका की मी तुम्हाला हे सांगते, पण तुम्हाला काहीतरी करावंच लागेल. तेव्हा नयनतारा बोलते, बरं झालं अनिका, thank you so much तुम्हाला हे सांगितलंस, आणि टेन्शन घेऊ नकोस, मी ऋषीला तुझं नाव सांगणार नाही. त्यामुळे ती आता वकिलांना फोन करते आणि बोलते, वकील सर, ऋषीने तुम्हाला ज्या मुलीचे बेल करायसाठी पेपर्स दिलेत ना, ते पेपर्स तुम्ही ऋषीला देण्यामध्ये जरा डिले करा, ते देऊच नका. आणि अशा प्रकारे ती बरोबर वकिलाबरोबर सेटिंग करते. हे सगळं पाहून अनिका मात्र मनातल्या मनात खुश झालेली असते. ती बोलते, चला आता ती कमळी टमळी काही जेलच्या बाहेर येणार नाही. इकडे आता राजन म्हणत असतो, बापरे, माझं वॉलेट कुणी बरं मारलं असेल, कुठे असेल? तेव्हा तो टपरीवाला बोलतो, साहेब मला तर वाटतंय त्याच बाईने तुमचं वॉलेट मारलं असेल, बघा ना, तिने आधी मुद्दाम तुमच्या हातावरती चहा सांडला आणि हळूच तुमचं लक्ष नसताना तुमचं वॉलेट घेऊन पळून गेली, त्या बाईला तुम्ही अजिबात सोडू नका. तेव्हा राजन बोलतो, काय, मला असं वाटलं होतं ती बाई माझी मदत करतीये. तेव्हा तो टपरीवाला बोलतो, हल्ली आता माणसांचं काही सांगता येत नाही, हल्ली पदरामागे शैतान आहे की सज्जन आहे तेच आपल्याला कळत नाही. तेव्हा राजन बोलतो, हो हो दादा, तुम्ही अगदी बरोबर बोलतोय, मी आत्ताच्या आत्ता पोलिसांना फोन करतो. असं म्हणतच तो पोलिसांना फोन करतो आणि मग काय, ते पोलीस सरूचा पाठलाग करू लागतात. ते पोलीस आता सरूला पकडतात आणि बोलतात, ए बाई, कुठे चाललीस पळून? त्या माणसाचे पर्स चोरून कुठे पळून चाललीस? तेव्हा सरू बोलते, काय, मी आणि पर्स? नाही हो, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. अहो मी गावाकडची बाई आहे, आम्हाला असं चोरी वगैरे करणं अजिबात पटत नाही आणि अशा गोष्टी आम्ही कधीच नाही केलेल्या.
तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, मी तसली बाई नाहीये, मी चोरी नाही केलेली, मला धरू नका, मला सोडा, मला माझ्या मुलीला भेटायचंय, मी देवी आईची शपथ घेऊन सांगते, मी खरं चोरी नाही केलेली. तेव्हा पोलीसवाले बोलतात, ही अशी तोंड उघडणार नाही, हिला घेऊन चला. पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेल्यावर चांगले फटके दिल्यावर बरोबर तोंड उघडेल. असं म्हणतच ते आता सरूला फरफटत पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जातात. पण प्रेक्षकांनो, काही योगायोग आहे बघा ना, त्या सरूला त्याच पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जातात जिथे कमळी ऑलरेडी असते. सरूला आता पोलीस स्टेशनमध्ये आणलं जातं. सरू जोरजोरात ओरडत असते, मला सोडा, मी तसली बाई नाहीये, मी चोरी नाही केलेली. पण पोलीसवाले तिचं काय ऐकत नाहीत आणि तिला सरळ जेलमध्ये टाकतात आणि बरोबर तिला कमळीच्या बाजूच्या जेलमध्ये टाकतात. आणि आता मात्र कमळीला चाहूल लागलेली असते. तिला का कुणास ठाऊक असं वाटत असतं की आपली आई आपल्याच जवळ कुठेतरी आहे आणि तिचं मन आता एकदम बैचैन झालेलं असतं. तर प्रेक्षकांनो बघा ना, काही योगायोग आहे. जेलच्या इकडच्या बाजूला सरू असते आणि तिकडच्या बाजूला कमळी असते. दोघेही तिथेच असतात, पण त्या दोघींना माहिती नसतं की शेजारी आपली आई आहे किंवा मुलगी आहे. तेवढ्यातच तिथे हवालदार बाई येते आणि कमळीला दोन चपात्या देते. चपात्या मात्र खूपच जाड असतात. कमळी बोलते, काय एवढ्या जाड चपात्या मला जाणार नाहीत. तेव्हा हवालदार बाई बोलते, पोरी नाटकी करू नकोस, इथे तू कैदी म्हणून आली आहेस, इथे तुला कोणी 56 भोग देणार नाहीये, तुझे इथे नवाबी ठाट दाखवू नकोस, त्यामुळे समोर जे काही वाढले ना ते गपचूप खा, नाहीतर हे सुद्धा मिळणार नाही. इकडे आता सरू बसलेली असते, ती हे सगळं ऐकत असते. ती म्हणत असते, बहुतेक कोणीतरी साधीसुधी मुलगी आहे, अगदी माझ्या कमळीसारखी. कमळीला सुद्धा अशा जाड चपात्या बनल्या की आवडायच्या नाहीत. त्यामुळे ती आता भाकऱ्या चुरते, त्यामुळे ती आता भाकऱ्या चुरते, त्यामध्ये आमटी ओतते आणि त्याचं कालवण करते. इकडे आता कमळी विचार करते, इथे जर माझी आई असती तर तिने ह्या कडक भाकऱ्या सुद्धा चुरल्या असत्या आणि मला दिलं असतं. सरू आता हवालदार बाईला बोलावते आणि बोलते, काम कराल का, हे पलीकडच्या पोरीला द्याल का? तेव्हा हवालदार बाई बोलते, काय हे, त्याच्यापेक्षा एक काम करते ना, लिंबू पाणी सगळं हॉटेलचं जेवण तिला पार्सल करते, याची काय गरज आहे? तेव्हा सरू मात्र तिच्याकडे हात जोडते आणि बोलते, प्लीज मॅडम एवढं करा. असं वाटतंय ती जी कोण मुलगी आहे ना ती फार घाबरली आहे, तिला एवढं द्या. ते हवालदार बाई बोलते, ठीक आहे देते देते, असं म्हणत असती कमळीजवळ येते आणि तिला चुरलेली ती भाकरी देते, भाकरीचं कालवण देते जे की सरूनी बनवलेलं असतं आणि म्हणते, हे घे पोरी खाऊन टाक, असं समज तुझ्या आईने दिलंय. आणि मग काय, कमळीला त्या जेवणामध्ये तिच्या आईच्या हाताचा स्वाद जाणवतो. ती बकाबका ते सगळं खाऊन टाकते, संपवते. ते पाहून हवालदार बाई बोलते, आता आली का अक्कल ठिकाणी, आता जिरली का तुझी? इकडे आपण पाहतो तर काय, राजन त्याच्या रूममध्ये बसलेला असतो. तेवढ्यातच तिथे रागिनी येते. ती राजनचा हात पाहते तर राजनच्या हातावरती ती पट्टी बांधलेली असते सरूने. ते पाहून ती बोलते, ई ही अशी घाणेरडी पट्टी तुम्ही हातावरती का बांधलीये आणि मला एक सांगा, ही पट्टी कोणी बांधलीये? तेव्हा राजन बोलतोय, का अनोळखी बाईने बांधलीये, जखम ओली राहू नये म्हणून तिने हे बांधलंय. आणि तेवढ्यातच तिथे एक नोकर येतो. तो बोलतो, सर गाडी तुमची सर्व्हिसिंग सेंटरवरून परत आणली आहे, हे घ्या चाबी आणि हे घ्या तुमचं वॉलेट जे की गाडीमध्येच पडलं होतं.
आणि हे कळताच राजनला खूप वाईट वाटतं. तो बोलतो, बापरे, हे मी काय केलं? त्या बाईच्या मागे मी तर पोलिसांना सुद्धा पाठवलं होतं. जर पोलिसांनी तिला अरेस्ट केलं असेल तर? नाही नाही, मला आत्ताच्या आता पोलीस स्टेशनला जावंच लागेल, कारण ते एकतर त्या बाईने माझ्याबरोबर एवढं चांगलं केलं, माझ्या जखमावरती तिने पट्टी बांधली आणि त्या बदल्यात मी काय केलं, मी तिला जेलमध्ये पाठवलं. एवढी मोठी नाइन्साफी त्या बाईबरोबर मी नाही करू शकत, मला जाऊन तिला वाचवायलाच हवं, असं म्हणतच तो जेलसाठी निघतो. पोलीस आता सरूला मारत असतात. राजन त्यांना अडवतो आणि बोलतो, तुमची हिंमत कशी झाली या बाईला मारण्याची? आणि एकदमच त्याचं लक्ष सरूकडे जातं. त्याला कळून चुकलेलं असतं ही तर आपली गौरी आहे, कारण आता तिचा पदर वर असतो आणि चेहरा स्पष्ट त्याला दिसतो. आणि बाईला बघताच राजनला खूप मोठा धक्का बसतो. तो जोरातच ओरडतो, गौरी तू तू इथे कशी काय? गौरी मात्र रडायला सुरुवात करते आणि तेवढ्यातच कमळीची नजर तिच्यावरती पडते. ती जोरातच ओरडते, आई तू इथे? आणि मग राजन तिला बोलतो की कमळी इथे कशी काय? इन्स्पेक्टर साहेब, आत्ताच्या आत्ता कमळीला बाहेर काढा, it's my order, नाहीतर मी कमिशनर साहेबांशी बोलून घेईन. आणि आता राजनने सांगितल्यामुळे कमळीला सुद्धा जेलच्या बाहेर काढलं जातं. कमळी आता पळत पळत येते आणि सरूला घट्ट अशी मिठी मारते. ती बोलते, आई आई तू इथे काय करतेस? तू तर गावी होतीस ना? तेव्हा सरू बोलते, कमळी बाळा, अगं मी तुलाच भेटायला आले होते, मला तुझी फार काळजी वाटत होती. अगं माझ्यावरती खोटा आरोप झालाय, खोट्या आरोपाखाली मला इथे आणलं गेलंय. आणि हे सगळं पाहून तर राजन पूर्णपणे शॉक झालेला असतो. तो म्हणत असतो, हे सगळं काय गौरी, म्हणजे ही आपली मुलगी आहे कमळी? आणि हे ऐकून तर कमळीला सुद्धा खूप मोठा शॉक बसलेला असतो. ते बोलते, राजन सर हे काय बोलताय तुम्ही? तेव्हा राजन बोलतो, कमळी मीच तुझा वडील आहे. आणि अशा प्रकारे तो त्या दोघींना मिठी मारतो. तर अशा पद्धतीचा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला येणाऱ्या भागामध्ये बघायला मिळणार आहे प्रेक्षकांना.